भूक लागली ना तुले? बम चोरू राहिले बा, लय भूक लागली इले. सोयाबीन खातं काय बाबा, तिकडं गवत खाणं. तो पांढरा बैल आहे ना, तो भोसूळचा मला चोट्टा दिसू राहिला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आपल्या वावरात चालू आहे डवरे. एवढं वावर आता डवरून झालेलं आहे. आता मी चालू राहिलो बैल, म्हणजे बैलाचे मालक, म्हणजे जे जोडीवाले आहे, जे डवरण करायला ते तिकडं झाडाखाली जेवण करायला बसले आणि बैल सोडलेले होते. आता मी बैल चारू राहिलो. तुम्ही पाहू शकता कसे चरू राहिले मस्तपैकी बढिया, कारण त्याला भूक लागली असन. भूक लागली ना तुले? बम चरू राहिले बा, लय भूक लागली इले. त्याप्रमाणे माणसाला पोटाची भूक भागवण्यासाठी भाकरीची गरज असते, तसंच जनावराला हिरव्या चाऱ्याची गरज असते. पण काही माणसं माती खाते, तो भाग वेगळा. हाच तर फरक आहे जनावर आणि मनुष्य प्राण्यातला. तर पाणी येऊ राहिलं, बम अबाय आलं, थेंब थेंब पाणी येऊ राहिलं. माझी चप्पल पा कशी झाली पाण्यानं, म्हणजे चिखलानं कशा चपला अशा भरून जाते आणि चालता येत नाही, असं पाणी येऊ राहिलं. पाहून घ्या, तण तर जरासं कमी आहे वावरात, पण असं असं निघू राहिलं. डवरलं म्हणजे हे सर्व बारीक चिरीक तण चाललं जातं, हे अशा पद्धतचं. तो पांढरा बैल आहे ना, तो भोसूळचा मला चोट्टा दिसू राहिला. सोयाबीनाच चराले इथे. एवढं मोठं गवत आहे तिथं, ते गवत नाही खाऊ राहिला. हे दोन जे बैल आहे हे बरोबर चरू राहिले. हा बैल कुठं गेला? हा चरते चरते ना आपल्या सोयाबीनात येऊन खाते. काय राजा, हे कसे मस्त चरू राहिले, तसा चर ना तू. ते पाय गेला सोयाबीनात. अरे पिकू दे रे बा जरासं काहीतरी, काहून तुला गवत गोड नाही लागत काय, का मालच गोड लागते काय राजा?
भला किती माणूस आहे एवढा मोठा लेकराचा बाप झाला तरी. युवायाचा झाला तो युवायाचा.
काय मागं येऊ नको. मी आलो होतो मागं.
घरी गेल्यावर उघडलं तर उशीर पस्ताते. थांबा थांबा थांबा,
आम्ही आता उघडलो. आता उघडलं. तुला चालू आहे म्हणलं.
काय करता सांग ना मग.
चला घरी पेंड होते.
घेऊ माणिकराव, घेऊ घराकडे.
मुद्दे खाऊन पाहिजे काय?
नाही, इथं चालल्यापासून झालं एखादं.
घ्या घराकडेच घ्या. मधातच पाणी आलं, डवरे चालत नव्हते, बैलाचे पाय फसत होते, माणसाचे पाय घसरत होते. त्यामुळं घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि थेट जोडी निघाली घराच्या रस्त्यानं. 4 बैल, 6 डवरे आणि 8 माणसाचा ताफा घेऊन आम्ही जसं घराच्या दिशेनं निघालो तसंच पावसानं विश्रांती घेतली, पाऊस बंद झाला. परंतु आता वापस येणं जमणार नव्हतं, कारण डवरे चालणार नव्हते. आम्ही डायरेक्ट घरीच गेलो. घरी गेल्याबरोबर पाहतो तो असा मुसळधार पाऊस सुरू झाला होता आणि अंगणात अक्षरशः तळं साचलं होतं. असं वाटत होतं ह्या तळ्यात पोहाव काय, परंतु गुडघाभरही पाणी नव्हतं. पहा आमच्या गावाचा एक सुंदर नजारा, मंदिर, BSNLचं बंद पडलेलं टावर आणि हे घराजवळची पतझड झालेली पडीत पडलेली वास्तू. आणि इकडं भज्यासाठी बेसन भिजवणं सुरू आहे आणि मस्तपैकी गरम गरम भजे, वरतून पाऊस, आहा हा हा. तर भज्याचा मनसोक्त आनंद पावसातच घेतला जाते आणि तो आता आम्ही घेणार आहे.
पाणी सोडून तिथं.
कुठं हो चिखलात?
तिकडं अंदर काही जायचं नाही, रस्त्या रस्त्यानं.
तरी ओलं राहते ना.
चप्पल काही न्यायची नाही.
अशा प्रकारचं माया घराच्या समोर घराच्या अंगणात पाण्याचं डबकं साचलं होतं. त्याच्यात मेनक्या, कासव, मच्छ्या म्हणजे मासोया आल्या होत्या. त्याला हकलासाठी मी आता पाणी काढायचा प्रयत्न करतो आणि आता इथून छिद्र पाडून त्याच्यातून आता पाणी बाहेर चाललं. तुम्ही रस्त्यानं पहा कसं भडभड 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 पाणी वाहू राहिलं. चला, आणि इकडं भजे बनणं चालूच आहे. शेवटचा भज्याचा घाणा.
सगळे.
हा.
दे बरं लवकर. इकडं आपला कुत्रं बसला आहे घराच्या समोर राखण करत. इकडं पाऊसही चालूच आहे. टिनावरून मस्त खाली पाणी पडू राहिलं. इकडं झाडं आपले मस्त पाण्यानं भिजू राहिले, टवटवीत झाल्यासारखे दिसू राहिले. आणि इकडं घराले भोकं पडले. टिनातून पत्र्यातून असं थेंब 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 पाणी गळू राहिलं. घर पूर्ण गळू राहिलं. पूर्ण घरात घरभर पाणी होऊ राहिलं. परिस्थिती खराब आहे. पायरीवरूनही पाणी असं येऊ राहिलं. पाण्याच्या धारा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन कंटेंट घेऊन येत असतो. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडते हे जर मला कमेंट करून सांगितलं तर मी तशाच प्रकारचे तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. पहा, इथून थेंब थेंब तळे साचे घरातच. असा पाऊस असल्यानंतर कोणाकोणाचं घर गळतं. तर आजच्यासाठी एवढंच. भेटू पुन्हा.